इथे मी पाण्यामध्ये पाणी गरम केलं, कारण की सध्या पावसाळा आहे आणि मोसम जो आहे तो खूप असा कूल कूल आहे आणि माझ्याकडे दोन तीनच तास आहे, चार तास ऑलमोस्ट. तर उडदाची डाळ मी चार तास ह्या पाण्यामध्ये भिजू देणार आहे, कारण की मला बनवायचे आहे उडदाच्या डाळीचे वडे, याने की त्याला आपण मेदू वडे म्हणतो ते वडे. Hello everyone, good evening all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आता चार वाजलेले आहेत आणि अजून काही डिनर बनवण्याची वेळ झालेली नाहीये, तरी सुद्धा मी किचनमध्ये आले. किचनमध्ये मी यासाठी आले की मागे मी एक शॉर्ट अपलोड केला होता, त्याचबरोबर मी व्हिडिओतही थोडीशी क्लिप शेअर केली होती की शेंगदाण्याच्या चटणीची. तर माझ्या खूप सगळ्या मैत्रिणींनी मला तेव्हा कमेंट केला होता की ताई शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी शेअर कर. तर म्हणून मी आज खास तुमच्यासाठी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, त्यासाठी मी आलेली आहे किचनमध्ये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी शेंगदाण्याची चटणी कशी बनवते.
मुश्किल वाला तरीका भी एक तो आसान वाले तरीके में ट्राई करूँ। सच बताऊँ तो मैंने कभी नहीं किया आसान वाले तरीके, क्योंकि।
तर इथे कढईमध्ये शेंगदाणे भाजत ठेवले. शेंगदा शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे चटणी जी आहे ती आपली छान खरपूस होणार आहे आणि चटणीची टेस्ट जी आहे ती सुद्धा छान खरपूस अशी लागणार आहे. तर आता सगळ्यात पहिले तर शेंगदाणे भाजून घेऊ. ओके, शेंगदाणे भाजताना बिलकुल घाई गडबड करायची नाही, फुल गॅसची फ्लेम फुल करून शेंगदाणे भाजायचे नाही, तर लो फ्लेमवरच छान असे आपल्याला हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे मस्त खरपूस भाजले. हे बघा, मागच्या बाजूने असं शेंगदाणे ओपन व्हायला लागले का, बघू शकता तुम्ही किती सगळे ओपन झाले, म्हणजे ते छान असे खरपूस भाजले गेले. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे शेंगदाणे छान असे थंड होऊ देणार आहे. आता मी भाजलेल्या शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्यांची फोत्रं काढायची मला. तर एक पिशवी मी केलेली आहे ही, आणि किचनमध्येच असते ही पिशवी आणि ही फक्त ह्याच कामासाठी हिचा वापर होतो. तर या पिशवीमध्ये मी हे शेंगदाणे भाजून भाजलेले टाकले आणि ते खूप छान असे खरपूस भाजलेले गेले आहे. तर खूप इझिली त्यांचं जे टरफल आहे, फोत्रं आहे, ते खूप इझिली निघून जातं. जस्ट असं हाताने प्रेस केलं तरी निघून जातं. आणि आता पाखडले की घरभर घाण होते, तर ती घाण होऊ नये म्हणून सिम्पली मी इथे एक झारा घेतलेला आहे, आपण भजी वगैरे तळतो त्याचा झारा, आणि एक बाऊल घेतलं खाली, जेणेकरून ते फोत्रं असे व्यवस्थित एका जागी जमा राहतील. तर अशा पद्धतीने मी हे फोत्रं सगळ्या शेंगदाण्यांची काढून घेणार आहे. आणि कोणी कोणी फोत्रं नाही काढत, तसंच वापरता. अंतापूरला काकूबाई आमच्या, प्रशांतजींच्या काकू, त्या नव्हत्या काढत फोत्रं, तर मला पण तशीच सवय लागली होती, परंतु कालांतराने मी ती सवय मोडली आणि मी देखील फोत्रं काढायला लागले. तर अशाच पद्धतीने संपूर्ण शेंगदाण्यांची जी फोत्र आहे ती मी काढून घेणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल काढायची तर तुम्ही ठेवू शकता. तर मी संपूर्ण शेंगदाणे नाही घेतले, काही मी काढून ठेवले. हिरव्या मिरच्यांमधल्या लाल झालेल्या मिरच्या मी इथे घेतल्या, त्याचबरोबर हिरव्याही घेतल्या. लाल मिरच्यांचा अशा पद्धतीने मी वापर करते. घरचा लसूण आहे, मी एकदा पांढरा शुभ्र नाही सोलत बसत. लसूण टाकला, भरपूर लसूण टाकायचा, चवीनुसार टाकलं मीठ आणि आता हे ग्राइंड करून घेणार आहे. ते काय एकदम असं चिकन होत नाही, असं आबडधोबडच होतं. त्यानंतर शेंगदाणे टाकल्यानंतर मातलं मात्र <laughs> माझी टंग स्लिप होते. कंटिन्यू चालू नाही ठेवायचं, नाही तर खूप बारीक होऊन जाईल. आपण लेफ्ट साईडला बटन मिक्सरचं फिरवू शकतो, चालू बंद चालू बंद असं करून मिरची ग्राइंड करून घ्यायची. मला शेंगदाण्याच्या मिरचीमध्ये अर्धळे सगळे शेंगदाणे उचलून खायला खूप आवडतात, म्हणून मी तशीच दळलेली आहे. इथे आता तव्यावर मी तेल टाकत आहे. ऑफकोर्स तव्याखाली गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला आपली ही शेंगदाण्याची मि मिरची छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागते, खूप दिवस टिकते. तुम्ही बाहेरगावी प्रवासाला गेले तर दशम्या चटणी, पोळ्या चटणीसुद्धा बरोबर कॅरी करू शकता.
आपल्याला मस्तपैकी एकदम अशी खरपूस परतून घ्यायची आहे.
तर
कच्चेपणा तिच्यातला गेला पाहिजे अशी मस्त. आणि खरं सांगते तुम्हाला, एवढा छान वास येतोय ना मला ह्या चटणीचा आत्ता. आणि अशी जी चटणी असते ना, ही चटणी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भात केला तर तोंडी लावायला किंवा प्रवासामध्ये पण तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही चटणी. तर हे बघा, अशी मस्त सुंदर अशी खरपूस शेंगदाण्याची चटणी बनवून इथे तयार आहे आणि अतिशय इतका सुंदर वास घरामध्ये दरवळत आहे. ही थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये मी भरून ठेवेन. अर्थातच ही चटणी बरेच दिवस टिकू शकते, परंतु ती इतकी टेस्टी लागते की दोन चार दिवसाच्या वरती ती आमच्या घरामध्ये राहतच नाही, संपून जाते किती जास्त बनवली तरी सुद्धा, कारण की ती खायला खूप टेस्टी लागते. तर मस्त अशी <coughs> मिरच्या फार तिखट आहे तर ठसका येतोय मला. मस्तपैकी खरपूस अशी परतून झालेली आहे. ती जरा वेळ मी तव्यावरच राहू देईल, मस्त अशी कुरकुरीत होते, जरा कडक मस्त लागते. तर थोडी थंड झाली की मग मी ती डब्यामध्ये भरून ठेवेल. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. <coughs> ज्या आपण मैत्रिणींनी कमेंट केला होता त्यांनी नक्की परत कमेंट करून सांगा की हो ताई, हो सोनाली, आम्ही पण बनवली तुझ्यासारखी चटणी असं.
बघू शकता, मी माझ्यासाठी सोयाबीन बनवले आहे अशा पद्धतीने. सोयाबीनमध्ये प्रोटीनची मात्रा खूप असते. मी जस्ट एक शिमला मिर्च, एक टमॅटो, जिरं, कढीपत्ता, थोडंसं जिरं, मोहरी, लाल तिखट, मीठ आणि थोडी टेस्ट इम्प्रूव्ह करायला इमलीची चटणी जी मी घरी बनवली ती टाकली आहे आणि हे माझ्यासाठी बनवलं आहे मी. त्याचबरोबर एक नागलीची भाकरी बनवली आहे उपवास सोडण्यासाठी.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी मस्त आपली ही शेंगदाण्याची चटणी, त्याचबरोबर हे सोयाबीन आणि ही नागलीची भाकरी आणि मी मुगाची उसळ बनवली होती सकाळी. तर हे आहे माझं हेल्दी जेवण. डिनर करते मी सहा वाजता संध्याकाळचे. तर आणि आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहे. माझं डिनर जे आहे ते झालेलं आहे आणि मला बाहेरून एक दोन वस्तू आणायच्या आहे, त्यासाठी मी चेंज केलं. हा माझा सिम्पल आहे, एच एन एमचा टॉप आहे, पण माझा खूप फेवरेट आहे. म्हणजे खूप असं मी इझिली बाहेर जायचं असलं की हाच घालून घेते. फक्त जो टॉप आहे तो चेंज करते आणि पॅन्ट जी आहे तीच राहू देते आणि जाते मी काही पण घ्यायला. तर चला, मला एक दोन वस्तू आणायच्या आहे, त्या घेण्यासाठी मी बाहेर चालले.
बाहेर वातावरण असं आहे म्हणजे बिलकुल पावसाचं नाही आहे, म्हणून मी अमरेला न घेताच बाहेर आली. परंतु मला बाहेर आल्यावर रिअलाईज झालं की त्याचं थोडी कोणी मालक आहे, केव्हाही पाऊस पडू शकतो. परंतु होप सो की मी पटकन घेऊन येईल, तोपर्यंत पाऊस नाही यायला पाहिजे. आणि तुम्ही मला हसायलाच म्हणाल, काय सोनाली, काय कमाल आहे तुझी. हां, ऑलमोस्ट आता आज किती तारीख आहे, जून एंड आहे, म्हणजे ऑलमोस्ट दीड महिना झाला आम्ही राहतोय. आणि या सोसायटीमध्ये ग्रॉसरी स्टोअरसुद्धा आहे, हे सुद्धा मला माहीत नाही. कारण की तिकडचे जे क्लस्टर आहे, खूप मोठी सोसायटी आहे ना, तिकडे काही जाणं झालंच नाही. आणि काल प्रतीक आणि करीना गेले तेव्हा मग त्यांनी बघितलं आणि मग त्यांनी मला सांगितलं की मम्मा इथे ग्रॉसरी स्टोअर पण आहे. ॲक्च्युली गेटच्या बाहेरच आहे, भाजीवाले, ग्रॉसरी स्टोअर सगळेच त्या गल्लीमध्ये सगळेच छोटे छोटे दुकानं आहे. तर मग विशेष काही अडचण आलीच नाही, पण मेन म्हणजे सोसायटीत असून माहीत नाही. तर तिथेच आता चालली आहे. तर ॲक्च्युली मला करायचं आहे वडा सांबर. तर सांबरसाठी लागणाऱ्या डम ड्रमस्टिक वगैरे होप सो तिथे मिळेल. मी करीनाला विचारलं तिथे भाज्या आहे का, तर ती बोलली तेवढं माझं लक्ष नव्हतं की भाज्या आहेत की नाही. तर आता आधी सोसायटीच्या स्टोअरमध्ये बघते, नसले तर मग मला गेटच्या बाहेर जावं लागेल. पाऊस यायला नको असं. चला पटपट जाऊन घेऊन येते. हो वा, बऱ्यापैकी मोठं दिसतंय बाहेरून, मध्ये गेल्यानंतर कळेल आपल्याला. हे बघा, बरंच मोठं दिसतंय. बघू आपण इथे काय काय. छोटंसं आहे अगदी, परंतु I think गरजेच्या लागणाऱ्या वस्तू वगैरे इथे भेटत असतील, ग्रॉसरी वगैरे. हे बघा अशा पद्धतीने.
तिथे कांदे, बटाटे आणि लसूण होता, परंतु बाकीच्या भाज्या नव्हत्या. परंतु रोजमर्रा जीवनामध्ये, जिंदगीमध्ये <laughs> लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू होत्या. मी माझं जिरं संपलं होतं ते घेतलं आणि चॉकलेट्स घेतले करीना प्रतीकसाठी. आणि आता मला भाज्या घेण्यासाठी गेटच्या बाहेर जावं लागेल, कारण भाज्या नाही मिळाल्या तिथे. आलं लसूण आणि बटाटे वगैरे ते होतं. हवा बघा किती मस्त सुटली, वाव नाईस.
आता ना मी सोसायटीमध्ये अशीच चालत असताना एका लेडीजला बघितलं आणि ती एका त्याच्या ट्रॉलीज असताना, सॉरी हं, मला त्याचं नाव नाही आठवत, बेबीज कॅरी करणाऱ्या ट्रॉली, त्याला एक स्पेसिफिक नाव असेल. दोन जुडवा बच्चू होते, क्यूट होते खूप. ती त्यांना घेऊन चालली होती आणि ते मुलं मस्त हे आजूबाजूचं सगळं बघून असा आवाज करत होते, हातवारे करत होते, पण तिला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. ती त्यांना सांभाळणारी होती, ते तिच्याकडे बघूनच लक्ष लक्षात येत होतं. ती त्यांची केअरटेकर होती. तर ती बिचारी तिच्या काहीतरी टेन्शनमध्ये असेल, तिचा घरचा काही ताण असेल, ती इतकी सॅड होती, इतकी सॅड की तिच्या चेहऱ्यावर कुठल्याच पद्धतीचे एक्सप्रेशन नव्हते, कुठलेच हा हा हावभाव नव्हते, खूप सॅड. आणि ती चालली होती ती ट्रॉली ढकलत ढकलत, पण ते मुलं इतके हॅपी होते, इतके हॅपी होते, ते मस्तपैकी सगळं आजूबाजू बघून असं एन्जॉय करत होते. तर मला असं वाटलं की एक मिनटासाठी की तिला सांगावं की ताई तुम्ही एवढं सॅड काय बुवा, थोडं हसा आहे, बघा हे मुलं किती छान खेळताय तुमच्याबरोबर. पण म्हटलं नको, बिचारी काही टेन्शनमध्ये असेल म्हणून ती अशी आहे तसं. तर कामानिमित्त बिझी असणाऱ्या आयांना आपल्या मुलांसाठी केअरटेकरची गरज लागते, मदतनीसची गरज लागते, I know. पण हे पण तितकंच सत्य आहे, मुलांना जितक्या चांगल्या प्रकारे जन्म देती आई सांभाळू शकते तितकं I don't think की तितकं चांगलं कोणी नाही सांभाळू शकत. मला असं वाटतं, हे माझे विचार. तुमचा तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे माझ्या ह्या विचारांवर, ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. ओके, जस्ट गेटच्या समोर रोड क्रॉस केला की भाजीवाल्या भाऊंचं दुकान आहे, जिथे मी अद्याप गेलेली नाही आहे, आज फर्स्ट टाईम जाते. पण थोडा थोडा पाऊस पण पडायला लागला आहे, जास्त नको पडायला नाही तर मी ओली होऊन जाईल. जसं की मी मी बोलली मी अम्ब्रेला नाही कॅरी केली आहे. तर चला पटापट घेऊन येते. दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या, दोनच तुकडे करून. दोन शेवग्याच्या शेंगा तीस रुपयाच्या आणि तीस रुपये पावशेर वांगे. तर मला ते जरा महाग वाटले, म्हणजे पावसाळ्यात भाज्या महाग होता I know, परंतु जरा जास्तच महाग वाटले वांगे तीस रुपये पावशेर म्हणजे. तर खरोखर वांग्या वांग्यांचा तुमच्याकडे काय भाव आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तीस रुपयाचे पावशेर आणले आणि तीस रुपयाच्या दोन शेवग्याच्या शेंगा, जे की मला सांबर बनवण्यासाठी लागणार आहे. आपल्याकडे ठेवायला जागा असते ना, सरफेस मिळतो ना आपल्याला इझिली, की किचनमध्ये इकडे पण प्लॅटफॉर्म आहे, इकडे पण प्लॅटफॉर्म आहे, तर आपण काय करतो, हातात येईल ती वस्तू ठेवत चालतो. तसं काही नाही, इथे अवण आहे, इथे घासलेली भांडी, इथे खरकटी भांडी जी घासायची आहे, ही मी आणलेली. हे असं तुम्हाला म्हटलं, त्या बाईंनी तुकडे करून दिले बाय the way. तर दोन शेंगा तीस रुपयाच्या मिळाल्या मला आणि पावशेर वांगे देखील तीस रुपयाचे मिळाले. परंतु घरी येतेत मला अचानक आठवलं की अरे तुरीची डाळ जशी काही संपली होती, तर आपण चेक करूया. अदरवाईज ओ आहे आहे तुरीची डाळ आहे. हा जाडा टॉप काढून टाकते आणि मग किचनमध्ये येते काम करायला. प्रशांतजींसाठी मस्तपैकी वांग बटाट्याची भाजी केलेली आहे, ज्याच्यात मी दोन वांग आणि अर्धा बटाट्याचा वापर केलेला आहे. आता सांबरसाठी मस्त इथे डाळ शिजलेली आहे. रेसिपी मी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे, त्यामुळे एवढी रेसिपी तुम्हाला दाखवणार नाही. डाळ किती मस्त शिजली बघा. हिला थोडंसं घोटून घेईल आणि मग भाज्या वगैरे कट करून पुढची तयारी करते.
तर एकदम टेस्टी, यमी, डिलिशियस असं माझं सांबर इथे बनवून तयार आहे. खूप आवडलं, मुलांसाठी मी बनवलं आणि त्यांना खूप आवडलं. तर मी सांबर बनवून घेतलं आधी आणि मग गरमागरम वडे बनवले. परंतु मला वडे खूप असे तेलकट नको होते म्हणून मी कमी तेल कढईमध्ये टाकलं, कारण तळलेलं तेल आम्ही वापरत नाही. म्हणजे मी पोळ्यांना लावायला वगैरे वापरते, पण बाकी स्वयंपाकाला तर असे खूप असे टम्म नाही फुगले, परंतु खूप टेस्टी छान झाले.
इकडे मम्मांनी माझ्यासाठी आणि भैयासाठी डिलिशियस मेदूवडा बनवले. ते बघा किती क्रिस्पी दिसतंय आणि हे मेदूवडाचं पीठ. Can't wait to have a taste.